Having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice.
श्री पब्लिक स्कूल तिरोडा येथे संविधान दिन साजरा. दिनांक सव्वीस नोव्हेंबरला श्री पब्लिक स्कूल तिरोडा येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. आपली भारतीय राज्यघटना हा देशाचा सर्वोच्च कायदा आहे. हे आपल्या नागरिकांना मूलभूत अधिकार प्रदान करते आणि सोबतच नागरिकांनी त्यांचे आपल्या दैनंदिन जीवनातही त्याचे पालन केले पाहिजे. दिनांक सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिनानिमित्त हर घर संविधान अंतर्गत संविधानाच्या प्रास्ताविकेचे शाळेत वाचन करण्यात आले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारत माता यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी श्री पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी बँड पथकासह घोषणाबाजी व पोस्टरसह संविधानाविषयी जनजागृती करण्यासाठी रॅली काढली होती. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी संविधानाचे महत्त्व या विषयावर भाषणे व घोषणा दिल्या. संचालक श्री रामकृष्ण शेंडे सर यांनी समाजात प्रामाणिकपणे आपले कार्य करून संविधानाचे पालन करावे असे प्रतिपादन यावेळी केले. अधिकार सोबत प्रत्येक नागरिकाने आपापल्या जबाबदाऱ्या योग्य रीतीने पार पाडल्या पाहिजे असे मुख्याध्यापक श्री राधाकृष्ण शेंडे यांनी मार्गदर्शनात सांगितले. कार्यक्रमात सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे संचालन कुमारी वैष्णवी शरणागत यांनी केले.
भारत माता की, भारत माता की.